जय श्रीराम. अयोध्यामधील प्रभू श्रीराम रामलल्लांची मूर्ती तुम्हाला कशी वाटते बरं? कोणत्या देवांसारखी दिसते? कुणाकुणाला अयोध्यामधील प्रभू श्रीराम रामलल्लांची मूर्ती दिसायला आपल्या विठू माऊलीसारखी, विठ्ठलासारखी मूर्ती दिसत आहे. अगदी तेजस्वी, सुंदर, मनमोहक, अगदी हुबेहूब विठू माऊलीचं रूप या मूर्तीमध्ये दिसत आहे. काहींना श्रीरामांची मूर्ती तिरुपती बालाजींसारखी मूर्ती दिसत आहे, तर काही काही लोकांना श्रीरामांच्या मूर्तीमध्ये प्रभू श्रीराम, श्री विठू माऊली आणि श्री भगवान विष्णू एकाच मूर्तीमध्ये सामावलेले दिसत आहे. भारतातील प्रत्येक मंदिरातील भगवान यांचे रूप या प्रभू श्री रामलल्लांच्या मूर्तीमध्ये सामावलेले दिसत आहे. तुम्ही ज्या नजरेने ज्या देवाला शोधाल ते देव, त्यांची मूर्ती ह्या मूर्तीमध्ये तुम्हाला दिसून येतील. तर काही ठिकाणी काही माता, काही भगिनींना त्यांचे स्वतःचे बालगोपाल या मूर्तीमध्ये त्यांच्या लेकरांचे लहानपणीचे रूप श्रीरामांच्या मूर्तीमध्ये दिसून येत आहे. बघा किती चमत्कारिक आणि छान गोष्ट आहे. प्रत्येक माऊलीला, प्रत्येक आईला या प्रभू श्रीरामांमध्ये आपला बालगोपाल दिसत आहे. इतकी सुंदर, मनमोहक, तेजस्वी ही मूर्ती आहे. काहींना वाटत आहे श्रीराम लल्लांबरोबर माता सीतेची मूर्ती असायला हवी होती. रामलल्लांची मूर्ती म्हैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी तयार केली आहे. काळ्या पाषाणाची ही मूर्ती एकावन्न इंचाची मूर्ती सावळ्या रंगात आहे. पाच वर्षाच्या बालकांच्या स्वरूपातील श्रीराम सहस्त्रदल म्हणजेच हजार पाकळ्या असणाऱ्या कमळावर उभे आहेत. रामलल्लांची मूर्ती एकाच पाषाणापासून बनवण्यात आली आहे. रामलल्लांच्या डोक्यावर मुकुट असून डाव्या हातात धनुष्य आणि उजव्या आशीर्वाद देणाऱ्या हातात बाण आहे. कपाळावर गंध आहे. रामलल्लांच्या मूर्तीवर श्री विष्णूंचे दहा अवतार कोरण्यात आलेले आहे. या मूर्तीवर काही शुभ चिन्हही कोरण्यात आलेले आहे. पहिले चिन्ह आहे सूर्यदेवांचे. श्रीराम हे रघुवंशी होते. सूर्यदेव श्रीरामांच्या वंशाचे प्रतीक आहे. शेषनाग, दुसरे चिन्ह आहे शेषनाग. भगवान विष्णूंचे शय्येचे व संरक्षणाचे प्रतीक आहे शेष शेषनाग. शेषनागाने भगवान विष्णूंसोबत अनेक अवतार घेतलेले आहेत. तिसरे चिन्ह आहे ओम. ओम हे या जगातलं पहिलं अक्षर आहे असे मानले जाते. चौथे चिन्ह आहे गदा. गदा हे शक्तीचं प्रतीक मानलं जातं. श्रीरामांचा संकल्प गदेसारखाच मजबूत आहे मजबूत आहे. पाचवे चिन्ह आहे स्व स्वस्तिक. भारतीय संस्कृती स्वस्तिक चिन्ह खूप शुभ मानलं जातं. कोणतेही शुभ कार्य, मंगलप्रसंगी सगळ्यात आधी स्वस्तिक चिन्ह बनवलं जातं आणि त्या चिन्हाची, स्वस्तिक चिन्हाची पूजा केली जाते.
रामलल्लांच्या चेहऱ्यावरील आभा सगळ्या विश्वाचे देवतांचे सगळ्या विश्वातील देवतांचे प्रतीक आहे. हातातील धनुष्य श्रीरामांचे शस्त्र, धैर्य, प्रयत्न त्यांच्या यशाचं प्रतीक मानलं जातं. श्रीराम मंदिरातील श्रीरामांचे पाच वर्षीय बालकाचे रूप दाखवण्यात आले आहे. हिंदू धर्मात बालपण हे पाच वर्षापर्यंत मानलं जातं. प्राचीन ग्रंथामध्ये हिंदू धर्मात बालपण हे पाच वर्षापर्यंत मानले जातं. प्राचीन ग्रंथामध्ये देवांच्या बाललीलांचा आनंद त्यांच्या वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत दर्शवला आहे. म्हणून श्री रामलल्लांच्या मूर्तीतून पाच वर्षाच्या बालकाचे रूप दाखवण्यात आले आहे. श्रीरामांच्या मंदिरात श्रीरामांचीच मूर्ती का, सीता मातेची मूर्ती का नाही? तर पाच वर्षाचे रामलल्ला हे बाल स्वरूपातील रामलल्ला आहेत. रामांचा जन्म अयोध्येत झाला म्हणून या भूमीला राम जन्मभूमी असे म्हणतात. आणि राम पाच वर्षाच्या बाल स्वरूपात आहे म्हणून त्यांच्यासोबत माता सीतेची मूर्ती नाही. पौराणिक कथेनुसार माता सीतेने सत्तावीस वर्षांचे असताना प्रभू श्रीरामांशी लग्न केलं. त्यामुळे माता सीतेची मूर्ती गर्भमंदिरात ठेवली जाणार नाही. तिथे फक्त प्रभू श्रीराम लल्ला आहे. श्रीरामांच्या मूर्तीला सजवण्यासाठी अतिशय भव्य मौल्यवान दागिने वापरण्यात आले आहे. डोक्यावर सोन्याचा हिरे जडित मुकुट आहे. प्रभू श्रीरामांच्या कपाळावरील तिलक हिरे माणकापासून बनवलेला आहे. कानात नेकलेसमध्ये हिरे, मोती, माणिक, पन्ना असे आपण ऐकले नसतील असे सुद्धा हिरे जडित रत्न वापरण्यात आलेले आहे. तसेच प्रभू श्रीराम यांना अशा अनेक दागिन्यांनी, भव्य दिव्य दागिन्यांनी सजवण्यात आलेले आहे. प्रभू श्री रामलल्लांची मूर्ती ही एकावन्न इंचाचीच का बरं? तर भारतात आजकाल पाच वर्षाच्या मुलांची उंची सामान्यपणे त्रेचाळीस ते पंचेचाळीस इंचांच्या आसपास असते. क्वचितच काही मुलं जास्त उंच असतात. प्रभू श्रीरामांचा जन्म ज्या काळात झाला त्या काळात त्यावेळी सामान्य लोकांची उंची सरासरी जास्त होती. त्यानुसार एकावन्न हा शुभ अंक मानून एकावन्न इंच उंचीची मूर्ती तयार करण्यात आलेली आहे. आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा झाला. संपूर्ण विश्वाने हा सोहळा दिवाळीसारखा प्रत्येक घर, दार, रस्ते, मंदिरे, प्रत्येक जागा दिवे लावून आनंदाने प्रकाशमय करून हा सोहळा आपण प्रत्येकाने साजरा केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल, साध्या सोप्या भाषेत मी रामलल्लांची तुम्हाला थोडीशी माहिती दिली मूर्तीबद्दल. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.